बालसंस्कार शिबिरार्थींना पुढील वर्षी मामाच्या गावाला जाण्याऐवजी बाबाच्या गावाला जाण्याची ओढ. झपाट्याने बदलती दिनचर्या, सोशल मीडियाचा अनावश्यक प्रभाव, मोबाईलचे व्यसन व शस्त्र आणि शास्त्र याबद्दल वाढत जाणारी अनास्था या सर्वांवर सर्वोत्तम सकारात्मक पर्याय म्हणून बालसंस्कार शिबिर आयोजित केले गेले. यात शिबिरार्थींनी दाखवलेला उत्साह, आत्मविश्वास व प्रसन्नता यातून सक्षम युवा पिढी घडवण्याचे माध्यम बालसंस्कार शिबिरे होतील असे प्रतिपादन परमपूज्य श्री राजधर बाबा पुजदेकर, मठाधिपती, श्रीकृष्ण महानुभाव मंदिर, फैजपूर यांनी बालसंस्कार शिबिराच्या सांगता प्रसंगी व्यक्त केले. यावेळी मंचावर Ulhas Nimba Mahajan, doctor Shailendra Khachane, doctor Bharat Mahajan, Shri Gunwant Joshi, captain doctor Rajendra Rajput इत्यादी मान्यवर, शिबिरार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालसंस्कार शिबिरात फैजपूरसह पंचक्रोशीतील तथा मुंबई, चोपडा, अमळनेर येथील शिबिरार्थींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शिबिरातील विविध उपक्रमात जसे चित्रकला स्पर्धा, भगवद्गीता अध्याय पठण, लाठी काठी प्रशिक्षण इत्यादी स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या शिबिरार्थींचे बक्षिसे देऊन कौतुक करण्यात आले व सर्वच सहभागी शिबिरार्थींना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी ज्यांनी शिबिराला यशस्वी करण्यासाठी सेवा दिली अशा सेवाव्रतीचाही सन्मान करण्यात आला. ध्यानधारणा, योगा यांचे प्रशिक्षण देणारे श्री गुणवंत जोशी, लाठीकाठी प्रशिक्षण देणाऱ्या परी जीवराम महाजन, अतपासून इतिपर्यंत शिबिरात समर्पित भावनेने कार्य करणाऱ्या सौ प्रज्ञा चौधरी यांचा मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी सहभागी शिबिरार्थींनी पुढच्या वर्षी शिबिराची ओढ असेल व आम्ही तर सहभागी होऊच, मात्र आमच्या सोबतच्या मित्रांना सुद्धा सहभागी करून घेऊ आणि पुढील सुट्ट्यांमध्ये बाबांच्या गावाला येऊन बालसंस्कार शिबिरात सहभागी होऊ असा आशावाद व्यक्त केला. कार्यक्रमाचे संचलन सौ प्रज्ञा चौधरी यांनी केले तर आभार यशवंत कपाटे यांनी मानले. बालसंस्कार शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीकृष्ण महानुभाव मंदिराची उपासक व सेवेकरी यांनी परिश्रम घेतले. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.